केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या दरामध्ये फार मोठी वाढ केल्याने गोरगरीब जनतेवर मोठ्या प्रमाणावर आर्थिक भर पडून कुटुंबाचे महिन्याचे नियोजन कोलमडून जाणार आहे. दरवाढ मागे घ्यावी, तसेच चाळीसगाव शहरात सेतू केंद्रांची संख्या वाढवावी, अशी मागणी मुख्यमंत्री यांना तहसीलदारांच्या मार्फत रयत सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. खाद्यतेलाची दरवाढ केल्याने अगोदरच महागाईने जनता त्रस्त झाली. या तेल दरवाढीने अधिक भडका उडाल्याने मजुरी आता पोट भरणाऱ्या कष्टकरी मजुरांना कुटुंबाचा राट गाडगा चालवणे अवघड होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्र सरकारचे केंद्रीय अन्न पुरवठा मंत्र्याशी चर्चा करून खाद्यतेलाची दरवाढ मागे घेऊन महाराष्ट्र राज्यातील सर्व गोरगरीब जनतेला दिलासा द्यावा. सध्या सण उत्सवाचे दिवस येत असल्याने या काळात जनतेचा तेलाचा वापर अधिक असतो. महागाईच्या चटक्यांनी पहिलेच जनता त्रासली असल्याने खाद्यतेलाचे दर मागे घेऊन गोरगरीब जनतेची दिवाळी गोड करावी, अशी मागणी रयत सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात शासनाने दिलेले सेतू सुविधा केंद्र चालक हे सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेच्या योग्य सेवा देत नसल्याने त्यांना चाळीसगाव येथे यावे लागते. त्यामुळे जनतेला शहरातील सेतू सुविधा केंद्रात येऊन दाखले द्यावे लागतात. यामुळे सेतू सुविधा केंद्रावर मोठी गर्दी होत असल्याने शहरातील जनतेला तासनतास ऑनलाईन कामे करण्यास ताटकळत बसावे लागते. या मागण्या मान्य करून संपूर्ण जनतेला न्याय देण्याची मागणी मुख्यमंत्री यांना चाळीसगाव नायब तहसीलदार संदेश निकुंभ यांच्यामार्फत रयत सेनेच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, तालुका अध्यक्ष अनिल कोल्हे, कामगार सेनेचे तालुका अध्यक्ष संजय हिरेकर, शहराध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक शिवाजी गवळी, प्रकाश गवळी, एम. एम. पवार, अरुण सूर्यवंशी, संदीपान पाटील, शाहू मराठा संपादक प्रशांत गायकवाड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. परवा केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या किमती वाढवण्याविषयी, दरवाढीविषयी घोषणा केली. अचानक या सामान्य जनतेला खूप मोठा प्रश्न पडला आणि खूप मोठा खापर या ठिकाणी पडलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे जीवनावश्यक वस्तूंच्या किमती खऱ्या अर्थाने एकीकडे शासन लाभार्थी बनवते जनतेला आणि दुसरीकडे त्याच हाताने हिसकून घेते आहे. एकीकडून द्यायचं आणि दुसरीकडून हिसकून घ्यायचं, असा जर न्याय असेल तर तो आम्हाला कदापि मान्य नाही. खऱ्या अर्थाने केंद्र शासनाच्या अर्थ मंत्रालयाने असं घोषित केलं की 20% आयात शुल्क वाढवलं आणि हे कोणत्या अखत्यारीत वाढवलं, कोणत्या बेसिसवर वाढवलं हे आम्हाला कळालेलं नाही. कारण की आतापर्यंत आमच्या घरात तेलबिया ज्या आहेत ते तेलबिया आलेलं नसताना, शेतकऱ्यांच्या घरात आलेलं नसतानाही त्या ठिकाणी या खाद्यतेलाच्या किमती वाढवल्या, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. सणासुदीचे दिवस असताना तुम्ही त्या ठिकाणी तेलाच्या किमती वाढवता, याचा अर्थ जीवनावश्यक वस्तूंच्या तुम्ही किमती वाढवण्याच्या मागे आहात, याचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो. जर याच्यापुढे जनतेला एक आवाहन करतो की फक्त आपण लाभार्थी नाही, आपण भारतीय आहोत, या भावनेने एकवटून आपण काम करायचं आहे. एकीकडून द्यायचं आणि दुसऱ्या हाताने हिसकून घ्यायचं, ही जर कूटनीती या शासनाची असेल तर या शासनाचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. जर येत्या काळात या ठिकाणी खाद्यतेल असतील किंवा जीवनावश्यक वस्तू असतील, यांच्या जर किमती कमी केल्या नाहीत तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचे आम्ही इशारा रयत सेनेमार्फत देत आहोत. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Jan Jagar मराठीसाठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.